तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहेच, पेडगाव मैदानामध्ये आता गट काढायचं चालू आहेत. तर तसेच आपला राजा कोणत्या गटात पळणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की खूप जणांची चर्चा चालू होती की हा मागं आपला राजा आणि नक्की कोणता नंदी पळेल का, देवाभाई पळेल का. तर मी मागच्या पण एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं, 100% आपला राजा आणि देवाभाईच पळणार आहेत. आणि तीच मित्रांनो देवाभाई आणि राजाच पाळणार आहेत. आणि तीच दहशत पुन्हा एकदा आपल्याला हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये ह्या दोन नंदींची दिसणार आहे. कारण की तुम्हाला तर माहिती आहेच, आपली राजा आणि देवाभाई पण पळाला तुफान स्पीड लागलेलं त्या मैदानामध्ये. तर मित्रांनो, तीच दहशत आपला राजा आणि देवाभाई घेऊन आज उद्याच्या मैदानामध्ये येत आहे. तर चला, टाईम न घेता आपण गट सांगूया, कारण की आता सर्वांना आतुरता असते की गट क्रमांक किती असेल आपला राजाचा आणि देवाभाईचा. तर अखंड महाराष्ट्राला हीच चर्चा असते की हीच मित्रांनो उद्या पळणार आहे. तर गट क्रमांक उद्या मित्रांनो असणार आहे आपला राजाचा आणि देवाभाईचा 14 आणि तास क्रमांक 9मध्ये मित्रांनो म्हणजे पब्लिकनीच ही गाडी लागलेली आहे आणि देवाबाईची. त्याच्यामुळे मित्रांनो उद्या आपल्याला बघायला मिळेल गट क्रमांक 14मध्ये आणि तास क्रमांक 9मध्ये ही जोडी मित्रांनो पब्लिकनीच लागली. आणि तुम्हाला मित्रांनो मागाशी एक व्हिडिओ आपण अपलोड केली टाकली, त्यात आपल्याला तेजाचा पण मित्रांनो गट क्रमांक सांगितला आहे, ती पण जाऊन बघा, कारण की सर्वांना आतुरता असते की गट क्रमांक किती आहे. तर मित्रांनो आता आपण तेजाचा आपण टाकलेला आहे, ती पण नक्की बघा. आणि आपला घरनिकीचा राजा आणि देवाभाई ही उद्या जोडी पळताना दिसणार आहे आणि तुफानी स्पीड लागेल ह्या जोडीला आणि पुन्हा एकदा दहशत गाजवणार ही जोडी. तर मित्रांनो चला, कसा वाटला व्हिडिओ आणि कसा वाटला गट क्रमांक आपला देवाभाईचा आणि राजाचा ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या राजाला आणि देवाभाईला कमेंट करून नक्कीच शुभेच्छा द्या. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये.